आतली. वेदना विसरून जाण्या काळजाच्या आतली, मी फुले हुंगून आलो अत्तराच्या आतली.
वा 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 वा.
आणि हा शेर पहा की पाहिला हळवेपणा मी पुस्तकामध्ये तिच्या. आता हे तिच्या म्हणजे फक्त तिच्या नाही, तिच्या आणि त्याच्या सर्वांच्या. पाहिला हळवेपणा मी पुस्तकामध्ये तिच्या, भेटली नाही कधी ती पुस्तकाच्या आतली.
हा हा वा.
आणि धर्म का दंगल घडवतो पेहरावा होऊनही, धर्म का दंगल घडवतो पेहरावा होऊनही, ही अफू उपटून टाकू मस्तकाच्या आतली. आणि कल्पनेवर स्वार होऊन युद्ध नाही जिंकलो, कल्पनेवर स्वार होऊन युद्ध नाही जिंकलो, ज्या धगीवर स्वार मी ती वास्तवाच्या आतली.
वा वा.
आणि कल्पनेवर स्वार होऊन युद्ध नाही जिंकलो, कारण कल्पनेपेक्षा वास्तवाच्याच हा. कल्पनेवर स्वार होऊन युद्ध नाही जिंकलो, ज्या धगीवर स्वार मी ती वास्तवाच्या आतली. आणि शेवटचा शेर की येथल्या बागेत व्हावी शांततेला लेकरे.
वा, क्या बात है.
येथल्या बागेत व्हावी शांततेला लेकरे, शांतता प्रसवत राहावी गौतमाच्या आतली.
काय मिश्र आहे. वा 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 वा.
वेदना विसरून जाण्या काळजाच्या आत.